मंडळी, तुम्ही जर Millau ब्रिजवर गेलात किंवा Millau गावातून या अतिशय सुंदर ब्रिजकडे तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की या ब्रिजचा रस्ता साधारण 2.5 किलोमीटर लांबीचा आहे आणि या ब्रिजवर 90 मीटर उंचीचे 7 टॉवर्स आहेत. आता या रस्त्याखालचे स्टीलचे 2000 पार्ट्स आणि 7 टॉवर्सचे स्टीलचे सेक्शन्स हे मुळात कुठून आले हे तुम्हाला जाणून घ्यायला निश्चित आवडेल. हे 2000 पार्ट्स मुळात आयफेलच्या कंपनीनी स्टीलमधून कास्ट केले आहेत, फॅब्रिकेट केले आहेत. आणि हे फॅब्रिकेशन करताना काय टेक्निक वापरलं, त्यांनी 2 रोबोद्वारे हे 2000 आणि त्याहून जास्तीचे स्टीलचे पार्ट्स तयार केले आणि त्यात प्लाझ्मा टेक्निक वापरलं. या प्लाझ्मा टेक्निकमुळे काय झालं, अहो अतिशय सूक्ष्म म्हणजे अतिशय बारीक कमी लेवलचा टॉलरन्स त्यात अस्तित्वात आला आणि त्यामुळे 2.5 किलोमीटर लांबीचा हा रस्ता ठरलेल्या डायमेन्शन प्रमाणे तयार झाला. मंडळी, पण हे पार्ट्स आणताना नाकी नऊ आले, कारण ही फॅक्टरी होती पुलापासून 100 किलोमीटर दूर. यातले काही पार्ट्स 22 मीटर लांबीचे होते. तसेच प्रत्येक पार्टचं वजन हे 90 टनांपर्यंत होतं. मग हे आणताना काय अडचणी आल्यात? अहो, ठिकठिकाणची वळणे, धोकादायक वळणे, त्यात मधल्या पुलांची उंची आणि प्रसंगी पोलिसांची मदत घेऊन हे विलक्षण काम वेळेत पूर्ण केलं. अशाच गोष्टी नीट पूर्णपणे बघायचं असेल या पुलाबद्दल, ज्याचं नाव आहे Millau Bridge, ते तुम्ही खाली दिलेल्या बॉक्समधील लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओद्वारे बघा.